सुवर्ण संधी. सर्व कारंजा तालुक्यातील विद्यार्थ्यांना आनंदाची बातमी. आता आपल्याला अकोला, अमरावती, वाशिम आदी बाहेरगावी जाण्याची गरज नाही. विद्यार्थ्यांच्या भविष्याकरिता कारंजातील सुप्रसिद्ध शिक्षणाची पंढरी, कारंजातील एकमेव विद्यार्थी भविष्य घडविणारे माध्यम म्हणजेच विद्याभारती शैक्षणिक मंडळ अमरावती द्वारा संचालित स्वतंत्र सेनानी स्वर्गीय श्री कन्हैयालाल रामचंद्र इन्नानी विद्याभारती शैक्षणिक मंडळ अमरावती द्वारा संचालित, कारंजा, जिल्हा वाशिम. सत्र 2024-2025 करिता प्रवेश प्रक्रिया चौकशी सुरू आहे. कारंजा नगरीतील प्रथमच AICTE मान्यता प्राप्त कोर्सेस BBA आणि BCA सुरू करण्यात आले असून प्रवेशपात्र विद्यार्थ्यांनी पुढील नंबरवर संपर्क करावा. प्राध्यापक अतुल बर्ड, मोबाईल नंबर 9404852241. प्राध्यापक प्रतीक इंगळे, मोबाईल नंबर 8275412919. असे आवाहन स्वर्गीय इन्नानी महाविद्यालयाचे अधीक्षक श्री RJ Mankar sir, प्राचार्य डॉक्टर AN Deore sir यांनी केले. प्रवेश येथील विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप सुविधा, सुसज्ज संगणक प्रयोगशाळा, स्पोर्ट्स फॅसिलिटी, डिजिटल ग्रंथालय, 100% प्लेसमेंट, अनुभवी प्राध्यापक वृंद, निसर्गरम्य परिसरात वायफाय सुविधा उपलब्ध, डिजिटल क्लासरूम आणि कॉम्प्युटर सेंटर असे शैक्षणिक आदी सुविधा. विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रिया चौकशी सुरू असून याचा लाभ घ्यावा, असे आवाहन स्वर्गीय श्री करा इन्नानी महाविद्यालय कारंजाचे प्राचार्य डॉक्टर AN Deore sir यांनी केले आहे. त्याकरिता आजच संपर्क करावा.